रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीला राखी बांधण्यासाठी घरी निघालेला भाऊ रेल्वे अपघाताचा बळी ठरला. रेल्वे ट्रॅक ओलांडत असताना त्याला मालगाडीने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशच्या गंगापार परिसरात घडली असून या घटनेनंतर गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मेजाखासच्या पटेल बस्तीतील रहिवासी अरविंद सिंग पटेल यांचा मोठा मुलगा 22 वर्षीय अमर सिंग इटवा जिल्ह्यातील वाहतूक विभागात कंत्राटावर वाहन दुरुस्तीचे काम करत होता. गुरुवारी रात्री ट्रेनने घरी जाण्यासाठी तो निघाला होता. शुक्रवारी सकाळी मेजा रोड येथे पोहोचून स्टेशनवर उतरल्यावर तो DFC line ओलांडत असताना मालगाडीने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत अमर सिंग दूरवर फेकला गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी रेल्वे स्टेशनवर धाव घेतली. एकुलता एका भावाच्या मृत्यूनंतर बहिणीचे अश्रू अनावर झाले असून कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान, मेजा रोड स्टेशनजवळ राहणाऱ्या स्थानिकांनी आक्रोश व्यक्त केला आहे. फुट ओव्हरब्रिजचे बांधकाम न झाल्यामुळे प्रवासी दररोज अपघाताचे बळी ठरत असल्याचा आरोप केला आहे. फुट ओव्हरब्रिज बांधण्याची मागणी अनेक वेळा करण्यात आली, मात्र अद्याप पूर्ण न झाल्यामुळे स्थानिकांनी रोष व्यक्त केला आहे.